दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कधी येते, लक्ष्मी कधी टिकते, त्याचे उपाय मी सांगणार. बघा, आपल्या घरामध्ये आपण एखादं पार्सल मागवलं, ॲमेझॉनवरून असेल, मीशोवरून असेल, मिंत्रावरून असेल, आपण काय करतो, ते पार्सल घेतो, त्याचा जो बॉक्स आहे तो आपण काय करतो, हा बॉक्स असू दे, हा बॉक्स ह्याला उपयोग येईल, हे वस्तू त्याला उपयोग येईल, असं करून आपण घरामध्ये कचरा साठवतो आणि नको त्या गोष्टी आपल्या घरामध्ये साठल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही. बघा, आपलं घर, आपल्या घरामध्ये एखादे पाहुणे आलेत आणि आपला घरातला सोफा जो आहे बसण्याचा तो स्वच्छ असेल तर आपण बसणार त्या ठिकाणी. किंवा समजा मी माझ्या घरी एखादी व्यक्ती आले आणि माझ्या घरातला सोफा स्वच्छ असेल तरच ती व्यक्ती बसणार, नसेल त्या सोफा सेटवर धूळ असेल, वस्तू असतील, बॅग पडलेले असतील, कुरकुरे खाल्लेले मुलांचे कागद पडलेले असतील, हे सगळं जे पडलेलं असेल त्यामुळं त्या सोफ्यावरती तुम्ही बसणार नाही, तुमचे पाहुणे बसणार नाहीत. त्यामुळं काय होईल तर तुमच्या घरामध्ये धूळ बघून तुमचे पाहुणे निघून जातील. मग तुम्ही जिथं बसणार नाही तिथे लक्ष्मी कशी बसेल, कशी येईल, कशी स्थिर राहील? नाही. त्याचप्रमाणे बघा, घरामध्ये वास येणे, म्हणजे कोमट कुबट वास येणे, नासलेल्या कुजलेल्या वस्तूंचा वास येणे, पसारा पडणे, बेडरूममध्ये कचरा म्हणजे मुलाने हांतरून कांबरून सगळं विस्कटलेलं असेल, मुलं इकडे तिकडे पसारा केला असेल, पसारा आवरला नसेल, किचन कट्ट्यावरती तुम्ही जे जेवण बनवता त्या किचन कट्ट्यावरच्या जेवणाची भांडी जशीच्या तशी ठेवणे, खरकटी भांडी गोळा न करणे, सिंकमध्ये सगळी भांडी तशीच ठेवणे, त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. त्यानंतर बघा, छोट्या छोट्या कारणावरून जर तुमच्या घरामध्ये वाद होत असतील, भांडण होत असेल तर त्या घरामध्ये सुद्धा तुमच्या लक्ष्मी टिकणार नाही. घरामध्ये वारंवार भांडणं होणं हे लक्ष्मीला अजिबात आवडत नाही, त्यामुळं सुद्धा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकत नाही. तुटलेल्या फाटलेल्या वस्तू असतील किंवा तुटलेले फाटलेले कपडे, तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही कमवून चांगलं कमवून चांगलं कपडे घालण्या इतकी तुमची कमाई असेल, परिस्थिती असेल आणि तरीही तुम्ही फाटके कपडे घालत असाल तर माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होते, त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही.
तुमच्या घरामध्ये भांडी जी आहे जेवण बनवते ती भांडी स्वच्छ पाहिजेत, भांडी चिरलेली नसली पाहिजेत, भांडी खराब झालेली नसली पाहिजेत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या माता लक्ष्मीला अजिबात आवडत नाहीत. जिथे घर स्वच्छ, घरात शांतता, घरात सुगंधित वास म्हणजे बघा गुलाबाचं अत्तर, गुलाबजल किंवा सुगंधित अगरबत्ती, धूप, दीप जे काय आहे ते घरामध्ये सुगंधी जेवढं तुम्ही ठेवाल तेवढं तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. आणि ज्या घरामध्ये वास येणं, कचरा पडणं, घरामध्ये सतत वारंवार वाद होणं, घरामध्ये सतत वारंवार काही ना काही बोलणं, वाईट बोलणं, ह्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. त्यामुळे नक्की तुम्ही जास्तीत जास्त घर स्वच्छ ठेवा, चांगले कपडे वापरा, परफ्यूम वापरा, गुलाब अत्तर वापरा, गुलाबजल घरामध्ये वारंवार शिंपडा. त्यानंतर बघा परफ्यूम मिळतात, रूम फ्रेशनर वगैरे, हे सगळे तुम्ही तुमच्या ऑल घरामध्ये सुद्धा दिवसभरातून 2-3दा जर परफ्यूम मारले, रूम फ्रेशनर, तरीसुद्धा तुमचं घर सुगंधित वातावरणात होईल. त्यानंतर बघा तुमच्या हॉलमध्ये टिपोय असेल, त्या टिपोयवरती एखादं छोटं भांडं, त्या भांड्यामध्ये पाणी भरून संपूर्ण गुलाबाच्या पाकळ्या त्यामध्ये ठेवल्या आणि त्याचा सुगंध जर तुमच्या हॉलमध्ये दरवळत असेल तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.